नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. नेहमी आपण भाताचे खूप प्रकार करत असतो, पण आज आपण भाताचा एक वेगळा प्रकार करणार आहोत, तो म्हणजे साऊथ इंडियन स्पेशल चित्रान्ना. करायला अगदी सोपा असा हा चित्रान्ना करण्यासाठी काय काय साहित्य घ्यायचे बघूया. 1.5 वाटी तांदूळाचा भात करून घेतलेला आहे. कैरीचा किस 3 चमचे, उडीद डाळ 1 चमचा, फुटाणा डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ 4 चमचे, फ्रोजन मटार घेतलेले आहेत मी इथे 2 चमचे, शेंगदाणे अर्धी वाटी, काजू 15-20, फोडणीसाठी कढीलिंब, लाल मिरच्या 4 आणि हिरवी मिरची 1, साखर 1 चमचा, मीठ चवीनुसार, 1 चमचा मोहरी ही मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे, खोबरं आणि कोथिंबीर गार्निशिंगसाठी, आणि फोडणीसाठी तेल 4 टेबलस्पून, मोहरी अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि हिंग अर्धा चमचा. आधी फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईत 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर फोडणी करण्याआधी काजू आणि शेंगदाणे तळून घेऊया. तेल तापल्यानंतर गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, नाहीतर काजू शेंगदाणे करपू शकतात. काजू तळून झालेले आहेत, ते आता एका डिशमध्ये काढून घेऊया. शेंगदाणे तळून घेऊया आता. शेंगदाणेही तळून झालेले आहेत, ते आता एका डिशमध्ये काढून घेऊया. नेहमी फोडणी करण्याआधीच शेंगदाणे काजू तळून घ्यायचे आहेत. फोडणी केल्यानंतर शेंगदाणे काजू घातले तर ते तळून होईपर्यंत फोडणी करपू शकते. आता फोडणी करून घेऊया. पहिल्यांदा मोहरी, हिंग, हळद, त्यानंतर लाल मिरच्या घालायच्या आहेत, हिरवी मिरची घालायची आहे, त्यानंतर उडीद डाळ घालायची, कढीलिंब, त्यानंतर फुटाणा डाळ घालायची. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. हे सबस्क्रिप्शन तुम्हाला पूर्णपणे फ्री आहे. हे सगळं व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता मटार घालायचे आहेत. हे फ्रोझन मटार आहेत, त्यामुळे मी फोडणीत तसेच घातले आहेत. याऐवजी भिजवलेले वाटाणेही घालू शकता. वाटाणे घातले तर काजू शेंगदाण्याबरोबरच तेही आधी तळून घ्यायचे आहेत. हे आता सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे. फोडणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करूया. तयार भात एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, भात अगदी मोकळा झालेला आहे. त्यामध्ये आता साखर घालूया, चवीनुसार मीठ घालूया, कैरीचा किस घालूया. कैरी थोडी तयार झालेली आहे, त्यामुळे रंग थोडा पिवळसर आला आहे. कैरी नसेल त्यावेळी यामध्ये तुम्ही लिंबूही घालू शकता. तळलेले काजू शेंगदाणे घालूया, मोहरीची डाळ घालूया. या मोहरीच्या डाळीमुळेच भाताला खूप छान टेस्ट येते. खोबरं घालूया. तुम्हाला आवडत असेल तर इथे तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करूनही घालू शकता. यावर आता तयार केलेली फोडणी घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर कढईत थोडासा भात घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कढई स्वच्छ होते, तेलकट राहत नाही. हा भात गारच खाल्ला जातो आणि ऑल सीझनमध्ये कधीही हा भात तुम्ही करू शकता. गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालूया. तयार आहे चविष्ट चित्रान्ना. पुन्हा भेटूया अशाच छान छान नवीन रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.